आपला या तुपला या कोणाचा आहे, जिथं दिसल तिथं त्याला ठोकायचं. त्यांनी आता सांगितलंय, जिथं दिसल तिथं त्याचे धिंड काढायची, कपडे फाडायचे, हार घालायचे चपलाचे, एखादा गदा भेटल्यावर गद्यावर बसवायचं. याची सुरुवात आपण सर्वप्रथम परभणीतून करू. काही दिवसात येणाऱ्या काळ पण जर आपल्या आमदाराला आपली जर काळजी नसेल तो आपला आमदार कसला आहे? जो मराठ्याचा आमदार मराठ्याच्या मुलाच्या पुढे उभं राहत नाही, जो आरक्षणाच्या पाठीमागे उभं राहत नाही. आज आपले जवळपास 50% आमदार मराठ्याचे आहेत, 50% आमदार मंत्र्यामध्ये मराठीचे आहेत. एक तरी आमदाराला लाज वाटते का की आपण या आरक्षणाचा पूर्ण पाठिंबा दिला पाहिजे? एकटा जरांगे पाटील हा अख्ख्या महाराष्ट्रातल्या सर्व नेत्याच्या विरोधात लढतोय, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे आपण समाज म्हणून उभं राहिलो म्हणून त्याला धाडस आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जर आपल्या मराठी आमदारांनी, मंत्र्यांनी, ते कोण्या पक्षाचे असतील सोडून द्या, त्यांनी जर मराठ्याच्या पाठीमागे जर उभं नाही राहिलं तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातली सर्व जिथं जिथं मराठा समाज आहे, ज्या ज्या तालुक्यात त्या त्या तालुक्यातल्या मराठी समाजाला विनंती आहे की जो जो तुमचा आमदार मराठी माणूस असेल त्याला गावात, तालुक्यात त्याची एंट्री करू देऊ नका. जिथं दिसाल तिथं धिंड काढा, जेणेकरून मराठ्याची ही कायम दहशत राहिली पाहिजे की आपण आपल्या समाजाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. मला कोण्या समाजावर बोलायचं नाहीये, पण तुम्ही बघा इतर जे समाज आहेत, सर्व पक्षीय आहेत, सर्व पक्षीय आहे. लाज वाटते आपल्याला की आपण 50% मराठ्यातले आमदार निवडून देतो, आपला एक आमदार मनोजदादाच्या पाठीमागे येत नाही कोणी, हे तर खंत वाटते. पण येणाऱ्या काळामध्ये सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आज 400-500 जण आहोत आपण, पण जर असं काही आंदोलन जर झालं तर घराघरातनं, मी माझ्या घरापासून सुरुवात कराल, घरातली बायको, मुलं या सगळ्यांना घेऊन आंदोलनात उतरायचंय. एवढं बोलतो, थांबतो. जय शिवराय.